LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. नागज तालुका कवठे महांकाळ येथून एकास अटक, जिवंत काडतुसासह पाच अग्निशस्त्रे जप्त. मध्य प्रदेशातून आणलेल्या जिवंत काडतुसासह पाच अग्निशस्त्रे एका तरुणाकडून जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी संशयिताला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने नागज फाटा तालुका कवठे महांकाळ येथे अटक केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील हवालदार सागर लवटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजकुमार पांडुरंग पाटोळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नांगोळे, तालुका कवठे महांकाळ या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने अवैध अग्निशस्त्र बाळगले असून तो नागज फाटा इथे येणार आहे. पथकाकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे नागज फाटा परिसरात निगराणी करत असताना पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन झडती घेतली. त्याने पाठीस अडकवलेल्या सॅकमध्ये कापडात गुंडाळलेले एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह चार देशी बनावटीचे मेपटे आणि सहा जिवंत काडतुसा मिळून आली. सदरची अग्निशस्त्रे ही मन्नान नावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेशात येथून आणलं असल्याची कबुली त्याने दिली आहे. जप्त केलेल्या शस्त्राचे मूल्य एक लाख तेहतीस हजार रुपये आहे. त्याच्या विरुद्ध कवठे महांकाळ पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. Bureau report, LOKKALAM news, Sangli.